राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीने अनपेक्षित यश मिळवत जोरदार मुसंडी मारली. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील पाचही जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले. त्यातील दोन आमदारांना महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपदी वर्णी लागण्याचे संकेत दिसत आहेत. चला तर मग जाणून घेऊया ते दोन आमदार कोण. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील पाचही जागेंवर महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. यात साक्री, शिरपूर, शिंदखेडा, धुळे शहर व धुळे ग्रामीण या मतदारसंघांचा समावेश होतो. यातील साक्री मतदारसंघातून शिंदेच्या शिवसेनेच्या मंजुळाताई गावित यांनी निसटता विजय मिळवलाय. त्यांनी एकूण एक लाख चार हजार सहाशे एकोणपन्नास मते मिळवत काँग्रेसच्या प्रवीण चौरे यांचा पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केलाय. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत मंजुळाताई गावित या अपक्ष निवडून आल्या होत्या व शिवसेनेला पाठिंबा दिला होता. त्यानंतर शिवसेनेत झालेल्या बंडामुळे त्या एकनाथ शिंदेसोबत गेल्या होत्या. यंदा त्यांना महायुती सरकारकडून राज्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर येतो शिरपूर मतदारसंघ. या मतदारसंघातून भाजपाचे Kashiram Pawara हे दोन हजार नऊ व दोन हजार चौदा काँग्रेसकडून व त्यानंतर दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस भारतीय जनता पक्षाकडून असे चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. एकंदरीतच अनेक काळ आमदार राहिल्याने त्यांचीही मंत्री म्हणून वर्णी लागण्याची शक्यता असली तरी भाजपाकडे असलेल्या जास्त संख्याबळाने यंदा त्यांना मंत्रीपद मिळते की नाही हे सांगणे कठीणच म्हटले जाते. त्यानंतर येतो शिंदखेडा मतदारसंघ. या मतदारसंघातून भाजपाचे Jaykumar Rawal हे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस व दोन हजार चोवीस असे चौथ्यांदा आमदार म्हणून विजयी झाले आहेत. त्यांनी काँग्रेसच्या संदीप बेडसे यांचा तब्बल पंच्याण्णव हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांचा लीड मिळवत पराभव केला आहे. फडणवीस व गिरीश महाजनांचे निकटवर्तीय व राज्यातील भाजपच्या प्रथम फळीतील नेत्यांमध्ये त्यांची गणना केली जाते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसच्या काळात ते महायुती सरकारमध्ये पर्यटन मंत्री, अन्न व औषध मंत्री व रोजगार हमी मंत्री ही पदे भूषवली आहेत. त्यामुळे यंदाही त्यांना कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर येतो धुळे ग्रामीण मतदारसंघ. या मतदारसंघातून काँग्रेसचे वर्चस्व मोडीत काढत भाजपाने राम भदाणे यांच्या रूपाने आपला झेंडा रोवलाय. दिवंगत काँग्रेस नेते व माजी मंत्री रोहितदासजी पाटील यांचे पुत्र कुणाल पाटील यांचा तब्बल सहासष्ट हजार तीनशे वीस मतांनी पराभव करत राम भदाणे यांनी विधानसभेत एंट्री केली आहे. बत्तीस वर्षीय राम भदाणे हे प्रथमच आमदार म्हणून निवडून आल्याने त्यांना प्रशासकीय कामांचा फारसा अनुभव नसल्याने त्यांना महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळवणे कठीणच वाटते. त्यामुळे मंत्रिपद न मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर येतो धुळे शहर मतदारसंघ. या मतदारसंघातून तीन वेळा आमदार असलेल्या अनिल गोटे व एक वेळा आमदार असलेल्या फारुख शहा यांचा पराभव करत भाजपाचे अनुप अग्रवाल हे प्रथमतःच आमदार म्हणून निवडून आले आहेत. नवनिर्वाचित आमदार असले तरी भाजपाचे संकटमोचन गिरीश महाजन व माजी मुख्यमंत्री devendra Fadanvis यांचे ते निकटवर्तीय मानले जात असल्याने त्यांनाही मंत्री म्हणून कारभार करण्याची संधी मिळू शकते.
परंतु या सर्वांमध्ये साक्री मतदारसंघातून निवडून आलेल्या मंजुळाताई गावित व शिंदखेडा मतदारसंघातील Jaykumar Rawal यांचे मंत्रिपदासाठी पारडे जड दिसते. राज्यात निकाल लागून आठ दिवसांच्या वर होऊनही महायुतीचा मंत्रिमंडळाचा तिढा अजून सुटत नाहीये. अजूनही eknath shinde हे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहताय. तुम्हाला काय वाटतं, मंत्रिपदाचा तिढा सुटल्यानंतर धुळे जिल्ह्यातील कोणते आमदार मंत्री म्हणून शपथ घेतील? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अजून अशा नवनवीन व्हिडिओसाठी Kaydyach Bolala subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.